नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे घोटाळा प्रकरण चांगलेच तापले. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या तासगाव तालुक्यातील काही शाखेमधून कर्मचारी व अधिकारी यांनी संगमताने सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या रकमेवर डल्ला मारण्याचा प्रयत्न केला असून हे प्रकरण उजेडात आल्यामुळे सांगली जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सहकारी आघाडीचे श्री दाजी श्रीरंग पवार यांनी सहकारी मंत्री यांना निवेदन पाठवले. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
ही सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही गोरगरिबाचा आत्मा असणारी सर्वसामान्याची बँक आहे आणि त्याच्यात प्रचंड प्रमाणात शेतकऱ्याच्या ठेवी आहेत. अशा बँकेत प्रचंड मोठ्या प्रमाणात अफार भ्रष्टाचार झालेल्याची एक माहिती आमच्यासमोर आलेली आहे आणि त्या माहितीच्या आधारे आम्ही माननीय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सांगली जिल्हा यांना माननीय सहकार आयुक्त आणि सहकार मंत्री यांना आम्ही भारतीय जनता पार्टी सहकार विभागाच्या तर्फे त्या भ्रष्टाचाराची आणि अपहाराची चौकशी व्हावी म्हणून मी निवेदन दिलेलं आहे. माझ्याकडे जी काही एकूण माहिती आली आहे त्याप्रमाणे जर सांगायचं झालं तर डी डी आरने जी मला माहिती कळवली त्यामध्ये दोन कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचा अपहार या जिल्हा मध्यवर्ती बँकेत झालेला आहे. ही फार मोठी रक्कम आहे. ही गोरगरिबाचं कणा मोडण्याची इतपत मोठी रक्कम आहे. दोन कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि सदरचा भ्रष्टाचार या डी डी आर यांनी जी माहिती दिली आहे की त्या संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेला आहे. त्यापैकी त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही त्रे त्र्याण्णव लाख रुपये वसूल केले आणि संबंधित कर्मचाऱ्यांनी आम्ही कारवाई केली आहे. पण एवढा मोठा भ्रष्टाचार होऊ कसा शकतो? रोजच्या रोज जर कॅशियर असेल, त्यांचा रोज ऑडिट होत असेल, रोजच्या रोज जर रकमेचा जर मेळ लावला असेल तर ह्याच्यात आमचा शंभर टक्के आम्हाला संशय आहे. यात बॉडीचा, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा संपूर्ण ह्यात हात असला पाहिजे असा आम्हाला याबाबत संशय आहे. आणि याची डिटेल खातेनिहाय त्या बँकेच्या त्या बँकेवर प्रशासक नेमून कारवाई करावी असं आमचं म्हणणं आहे. कारण हा एक राजकारणाचा मोठा भ्रष्टाचाराचा अड्डा झाला आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या यामुळे मोठी लूट होणार आहे. संबंधित बँक ही शेतकऱ्यासाठी सदरची पैसा जो आहे तो सोसायटी मार्फत पुरवत असते. सर्वसामान्य माणसाची थोडक्यात जरी थकबाकी राहिली तर त्याच्या घरादाराचा निलाव करून वसूल करायलाही मागं पुढे बघितलं जात नाही. आणि असं असताना सुद्धा दोन ते अडीच कोटी रुपयाचा जर मोठा भ्रष्टाचार होत असेल तर ही बाब दुर्लक्ष करण्याइतपत नाही. हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. संबंधित लोकांनी कारवाई व्हावी म्हणून मी याबाबत निवेदन दिलेलं आहे आणि याची डिटेल चौकशी झाली पाहिजे म्हणून आम्ही याबाबत प्रयत्न करतोय आणि असं आम्ही निवेदन यांना दिलेलं आहे.
दोषींना काय त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्यांच्याकडून संपूर्ण रक्कम वसुली झाली पाहिजे, हे आमचं याबाबत म्हणणं आहे. त्या डीडीआरच्या म्हणण्यानुसार संबंधित घोटाळा त्या बँकेतील कर्मचारी आणि अधिकारी यांनी केलाय असं आम्हाला माहिती मिळालेली आहे डीडीआर कडून.
कुठल्या कुठल्या शाखेत घोटाळा झालाय?
माझ्याकडे जी माहिती आली त्यानुसार तासगाव तालुक्यातील शाखेतून घोटाळा झाला आहे असं दिसून येते त्यांच्या म्हणण्यानुसार.